सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आजच्या भागामध्ये आपण काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत प्रकाश टाकणार असून काशी विश्वनाथ हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशात, उत्तर भारत प्रसिद्ध नगरी काशी या ठिकाणी स्थानापन्न असून ही नगरी सृष्टीच्या अंतिम समयी प्रलयकाली सुद्धा लोप म्हणजे नाश पावत नसून येथे भगवान शंकर माता पार्वती आणि आपल्या गणासह निवास करत असल्यामुळे सर्व काशी नगरी सृष्टीच्या अंतिम समयी ज्यावेळेला सृष्टी लोप पावणार त्यावेळेला काशी नगरीला आपल्या त्रिशूलाच्या टोकावर धारण करतात आणि सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळी ज्यावेळेला सृष्टी पुन्हा निर्माण होईल त्यावेळेला जसेच्या तशी ही काशी नगरी भगवान शंकर तिला पुन्हा प्रस्थापित करतात. अशी ही काशी नगरी तिची आख्यायिका म्हणजे या बाबतीत शिवमहापुराणामध्ये अशी कथा आलेली आहे. बाबा भोले भंडारी देवादिदेव महादेव यांचे माता पार्वतीसोबत लग्न झाल्यानंतर, विवाह झाल्यानंतर ते बरेच काळ आपल्या सासरवाडीमध्ये राहिल्यानंतर माता पार्वती महादेवांना म्हणते, आणि साहजिक आहे, लग्न झाल्यानंतर कोणत्याही मुलीला आपल्या घरी राहून आपलं स्वतःचं घर कुठे आहे याबाबत उत्सुकता असते. त्यामुळे माता पार्वतींनी भोले भंडारींना, आपल्या पतिदेवांना, हे देवादिदेव महादेव, आपले लग्न झाल्यानंतर बरेच दिवसापासून आपण माझ्या वडिलांच्या घरी वास्तव्याला आहोत. सर्व मुली लग्न झाल्यानंतर आपल्या सासरी जातात, आपण पण मला आपल्या घरी घेऊन चला अशी आपल्या पतिचरणी माता पार्वतींनी विनंती केल्यानंतर भगवान शंकर भोले भंडारी यांनी आपली धर्मपत्नी माता पार्वती यांना घेऊन परमपावन पवित्र अशा काशी नगरीमध्ये येऊन निवास केल्यानंतर तेथे ते वास्तव्याला येऊन काशी नगरीच्या ठिकाणी विश्वनाथ ज्योतिर्लिंग या रूपाने स्थापित झाले असून या ज्योतिर्लिंगाचे महात्म्य म्हणजे भगवान महाविष्णू नारायण जे सृष्टीचे पालक आहेत यांनी सुद्धा सृष्टी कामना निर्मितीसाठी या काशी नगरीमध्ये येऊन देवादिदेव महादेव यांची तपस्या करून त्यांना प्रसन्न करून घेऊन सृष्टीची निर्मिती केली होती. त्याचप्रमाणे अगस्त्य ऋषी यांनी सुद्धा काशी नगरीमध्येच भगवान शंकर यांची साधना करून बाबा भोले भंडारी यांना संतुष्ट केले होते. या नगरीची अशी एक कथा आहे, जो कोणी प्राणी या नगरीमध्ये येऊन तो कितीही अधम अत्याचारी जरी असला आणि त्याने माझ्या या जडजीवाचा उद्धार व्हावा म्हणून जर या काशीनगरीमध्ये येऊन बाबा भोले भंडारी यांचे नाम संकीर्तन करून, नाम चिंतन करून प्राणत्याग केल्यानंतर बाबा भोले भंडारी हे त्या मृत्यूच्या स्वाधीन झालेल्या प्राण्याच्या कानामध्ये तारक मंत्र विषयासक्त चित्तो अपि त्यक्त धर्म रतिर्नर इह क्षेत्रे मृतः सोऽपि संसारे न पुनर्भवेत. हा मंत्र देवादिदेव महादेव त्या व्यक्तीच्या कानामध्ये संबोधून तो शिवलोकाला प्राप्त होतो. अर्थात हा मंत्र म्हणजे विषयामध्ये आसक्त अधर्मी व्यक्ती असा कोणी काशी क्षेत्रामध्ये मृत्यूला प्राप्त होईल तो पुन्हा कधीही या संसार बंधनामध्ये किंवा जन्माला येणार नाही. 18 पुराणामध्ये जे मत्स्य पुराण आहे त्यामध्ये सुद्धा या काशीनगरीचं महत्त्व सांगत असताना त्यामध्ये असा उल्लेख आहे, जप ध्यान आणि ज्ञानरहित आणि दुःखाने पीडित असलेला व्यक्ती अशासाठी एक मात्र परमगती त्या जीवाचं कल्याण होणारी म्हणजे ही काशी आहे. श्री विश्वनाथ या ज्योतिर्लिंगाच्या आनंद काननमध्ये दशाश्वमेध, लोलार्क, बिंदू माधव, केशव आणि मणिकर्णिका हे 5 तीर्थ असून या 5 तीर्थक्षेत्रांना अविमुक्त क्षेत्र, अविमुक्त म्हटले जाते. त्यामध्ये जप ध्यान विहीनानां ज्ञानवर्जित चेतसां ततो दुःखा हतानां च गती वाराणसी नृणां तीर्थानां पंचकं सारं विश्वेशानंदकानने दशाश्वमेधं लोलार्कः केशो बिंदु माधवः पंचमी तु महाश्रेष्ठा प्रोच्यते मनकर्णिका यभिस्तु तीर्थवरेषु वर्ण्यते हे विमुक्तकम. या पावन नगरीच्या उत्तर दिशेला ओंकारखंड, दक्षिण दिशेला केदारखंड आणि मध्यभागी विश्वेश्वर खंड असून प्रसिद्ध विश्वनाथ ज्योतिर्लिंग या खंडामध्ये स्थित स्थापन्न असून पुराणामध्ये या ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत कथा दिलेली आहे. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शन आणि पूजन जो कोणी मनुष्य आपल्या वाईट कर्मापासून झालेल्या कर्मापासून, पापातापापासून मुक्त व्हावयाचे असेल तर त्याने काशी विश्वनाथ येथे बाबा भोले भंडारी या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी येऊन आपल्या जीवनामध्ये जो काही वाईट प्रकार घडलेला असेल तो बाबा विश्वनाथांचे दर्शन घेऊन त्यापासून मुक्त होतो. त्याने जीवनामध्ये केलेल्या वाईट कर्मांचा भार स्वतः बाबा भोले भंडारी भगवान शंकर आपल्यावर घेऊन त्यांचे दर्शन घेणाऱ्या भक्ताला परमधामाचा अधिकारी बनवतात आणि भगवान शंकर यांची कृपा त्या मनुष्यावर सदैव कायम राहते. म्हणून आपण सर्वांनी मनोभावे वेळातला वेळ काढून, कारण आपल्या जीवनाची गाडी सुटलेली आहे, तिचा प्रवास कधी थांबेल हे आपणाला माहीत नाही. त्यामुळे काशी या तीर्थक्षेत्राला अवश्य भेट देऊन या पावनमय अशा ज्योतिर्लिंगांना अवश्य भेट देऊन आपल्या जीवनाचे कल्याण, जीवनाचे सार्थक भक्तगण करून घेत आहेत. कारण आपल्या पाठीमागे काहीतरी पूर्वीचे पुण्य असेल म्हणून माणूस भक्ती मार्गाकडे वळतो, भगवंताचे भोले भंडारी यांचे नाम संकीर्तन करतो. आपल्या मुखी भगवंताचे नाम येणे म्हणजे पूर्वीचे प्रारब्ध आपले काहीतरी चांगले असेल म्हणून आपल्या मुखामध्ये भगवंताचे नाम संकीर्तन येते. म्हणून सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, त्यांनी स्वयंभू बाबा भोले भंडारी देवादिदेव महादेव यांचे काशी या तीर्थक्षेत्री ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यावे.